आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणी वानखडे, Swanand News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. kalyan मध्ये व्यापाऱ्याला लुटण्यासाठी आलेल्या चौघांना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी तैनात असलेल्या पोलिसांनी अटक केली आहे.
kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात रविवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास एक गाडी भरधाव वेगाने जात असल्याचे निवडणुकीसाठी तैनात असलेल्या पोलिसांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ गाडीच्या दिशेने धाव घेत गाडी अडवून गाडीमधील तिघांचा संशय आल्याने त्यांना ताब्यात घेतले. या चौघांची कसून चौकशी केली असता हे चौघे बाजार समितीमधील व्यापाऱ्याला लुटण्यास आले असल्याची माहिती निष्पन्न झाली.
दिनांक 17/3/2018-19 रोजी आपल्या APMC मार्केटमध्ये त्या दिवशी त्यांचे निवडणुकीचा व्होटिंग डे होता. मतदान प्रक्रिया नुकतीच संपलेली होती आणि त्यात आम्हाला आमच्या एका अधिकाऱ्यांना गुप्त माहिती मिळाली की असे असे एक लाल रंगाची गाडी आणि त्यामध्ये 4 ते 5 तरुण घातक शस्त्रासह एका व्यापाऱ्याला लुटपाट करण्यासाठी येणार आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यामुळे लगेच आम्ही त्या APMCच्या रस्त्यावर सगळ्या वॉच ठेवून आम्ही वाट पाहत होतो. तेवढ्यात साधारण सायंकाळी 18:15 वाजण्याच्या दरम्यान सायंकाळी 6:15च्या सुमारास एक अशी संशयास्पद गाडी तुफान वेगाने येताना दिसली. इलेक्शनच्या मतमोजणीच्या अनुषंगाने पोलीस फोर्स आमच्याकडे त्यावेळेस भरपूर होता. आम्ही लागलीच सदर गाडीला सर्व रस्त्यावर सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी अक्षरशः म्हणजे भिंत उभी करून त्या गाडीला शिताफीने पकडले आणि सदर गाडीत तरुण 4 मुले मिळाले आणि एक त्यामध्ये पळून गेलेला आहे. हे जे आरोपी 4 आम्ही पकडले त्यामधील 2 आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. ऑलरेडी त्यांचा आमचा शोध चालूच होता. सध्या दिनांक 10 तारखेपासून आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने आमचे माननीय पोलीस कमिशनर साहेबांनी आणि आमच्या सर्वच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, ॲडिशनल CP साहेब, दिगावकर साहेब, DCP साहेब, ACP साहेब च्या सक्त सूचना होत्या की ह्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त <clears throat> गुन्हेगार पेट्रोलिंग करून जेवढे गुन्हेगार भेटतील ते तात्काळ ताब्यात घेऊन त्यांच्यावर योग्य त्या कारवाई करायची. त्या अनुषंगाने आम्ही वॉचवरच होतो. तेवढ्यात हे आम्हाला लोक भेटले आणि त्यांच्या गाडीची आम्ही तपासणी केली असता त्या गाडीमध्ये अत्यंत घातक शस्त्र मिळून आलेली आहे. त्यामध्ये एक गुप्ती आहे, एक चॉपर आहे, एक तलवार आहे, परत तसेच मिरची पूड, रस्सी नायलॉनची, सेलो टेप इत्यादी साहित्य जे प्रोफेशनल गुन्हेगार असतात असेच हे गुन्हेगार रेकॉर्डवरचे त्यातले दोन आहेतच. तर अशा रीतीनं ते आम्ही डिटेन केलेले आहेत सर्वांनी आणि त्यांच्यावर आम्ही preparation of dacoity with arm act असा गुन्हा दाखल केलेला आहे आणि माननीय न्यायालयाकडून त्यांचे 2 दिवस रिमांड देखील मिळालेला आहे.
किती जण सांगाय? रजिस्टर गेलाय. अरे माणसं, एक काम कर, एक काम कर. हॅलो.
पोलिसांनी या चौघांना अटक केली असून चेतन राऊत, जुनेद शेख, तौसिफ शेख आणि इस्माईल गाडीवाला असे या चौकडीचे नाव आहे. तर तौसिफ शेख व इस्माईल गाडीवाला गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कुणाल म्हात्रे, Swanand media, kalyan.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.